नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही नर्सरीपासनं कोणते झाडं आणले असतील त्यांना तुम्ही रिपॉट कसं करू शकता, किंवा तुमच्याकडे कोणते जुने झाडं असतील जे छोट्या कुंड्यांमध्ये लागले असतील, तुम्हाला नवीन कुंड्यांमध्ये लावायचं आहे तर त्यांना शिफ्ट कसं करायचं, आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे आणि केअर टिप्स पण सांगणार आहे की त्यांची काळजी कशी घ्यायची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. आता मित्रांनो, जी नर्सरीची पासनं आपण जी ग्रो बॅग्समध्ये आणतो अशा काळ्या काळ्या कलरच्या बॅग्स असतात, त्यांना ग्रो बॅग्स म्हटल्या जातात. तर हे ग्रो बॅगमध्ये जे आणले जातात तर यांना तर पूर्ण काढायचं आहे आपल्याला आणि ही माती पण आपल्याला चेंज करायची असते, माती चांगली नसते. सगळ्यात पहिले मित्रांनो, सगळ्यात पहिला पॉईंट आहे आपल्याला की जेव्हाही आपण नर्सरीपासून आणतो तीन ते चार दिवस मित्रांनो झाडाला काहीच नाही करायचं आहे, हात नाही लावायचा आहे अजिबात, त्याला शेड एरियामध्येच तुम्हाला ठेवायचं आहे. शेड एरियामध्ये चांगल्याने ठेवून द्याल, तीन चार दिवस त्यांना घरामध्ये सेट होऊ द्या. जसंच तो सेट झाला की मग आपण त्याला रिपॉट करू किंवा आपण ट्रान्सप्लांट करू. मग हे केव्हा करू शकता, जसं मित्रांनो आता तर पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यात तर केव्हाही तुम्ही रिपॉट केलं तर फार छान राहील झाडासाठी. तीन चार दिवसांनी काढून रिपॉट करून घ्याल. जसंच खूप जास्त पाऊस असला तर पावसात तर खूप झाड म्हणजे चांगल्यानी जगतो, अजून खूप चांगल्यानी उगून जातो, म्हणून पावसाळ्यात आपल्याला तेवढा त्रास नाही होत रिपॉट करताना. पण उन्हाळ्यात अजून हिवाळ्यात वगैरे थोडंसं ट्रान्सप्लांट शॉक लागते प्लांटला आणि कधीकधी आपले जे झाडं असतात ते आपले खराब पण होतात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहाल, मी काही चांगले केअर टिप्स अजून एक खत पण सांगणार आहे ज्यांनी टाकलं की तुमच्या झाडाला कोणतं ट्रान्सप्लांट शॉक नाही लागणार. दुसरा पॉईंट आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की मी चांगली झाडाची खुरपी करून घेतली. अजून जे पण सगळे खराब फांदे असतील ते छाटून घ्यायचे आहे तुम्हाला. अजून जे पण खराब पानं आहे ते पण झाडापासून काढून घ्यायचे आणि जे दुसरे झाडं उगले असतील त्याच्यात ते पण खराबवाले झाडं काढून घ्यायचे. आणि मग याला कापून मित्रांनो तुम्हाला पाण्यात टाकायचं आहे. समजा मित्रांनो तुम्ही जास्त झाडं लावले नसेल आणि तुम्हाला जास्त झाडांचा एक्सपिरियन्स नसेल, तुम्ही बिगनर असाल तर मग मित्रांनो एक तुम्हाला सांगेल केअर टिप किंवा तुम्ही जेव्हाही नर्सरीपासून झाडं आणतात तर ते मरून जातात, तर त्याच्यासाठी काय सांगेल मी की ही जी ग्रो बॅग असते मित्रांनो ही कापून तुम्हाला डायरेक्टली झाडाला लावायला पाहिजे, हलकी फुलकी माती हटवून. पण मित्रांनो समजा तुमचे झाडं चांगल्यानी जगतात, अजून तुम्हाला चांगल्यानी झाडं लावता येतात, तर मी जे पुढचे टिप्स सांगेल तशा प्रकारे तुम्ही झाडं लावा, ते अजून चांगलं राहील, अजून तुमच्या झाडाला फुलं अजून फळं जास्त येईल. तर सगळ्यात पहिले मित्रांनो ही बॅग तुम्हाला कापून घ्यायची आहे. जसं मी खूप वर्षांपासून झाडं लावतो मित्रांनो, तर मी ही बॅग अजिबात कापत नाही. या बॅगला पण मी झाडं लावण्यामध्ये वापरतो. मी या झाडाला थोडंसं असं टॅप मेथड वापरतो, आजूबाजूनी माती हलकीशी ढिल्ली करतो, अजून मग त्या झाडाला मी खेचून घेतो बाहेर आणि मग नवीन कुंड्यांमध्ये त्यांना मी लावतो. जसं मी बिगनरचं जसं सांगितलं, तुम्ही बिगनर असाल तर तुम्हाला पूर्ण ही बॅग कापून झाडाला लावायला पाहिजे. पण समजा मित्रांनो खूप उन्हाळा, जसं आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये खूप ऊन पडते, तर त्याच्यासाठी जेव्हा खूप उन्हाळा आहे तर तेव्हाही बॅग कापायला पाहिजे. मी पण जेव्हा खूप उन्हाळा असतो तेव्हा बॅग कापतो. आता आपण बघू मित्रांनो पॉटिंग मिक्स कशी बनवायची असते. तर पॉटिंग मिक्स म्हणजे माती कशी तयार करायची आहे झाडाची. तर हे फुलाचं झाड आहे जास्वंदाचं, त्याच्या मी तसं तर डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, की वेगळ्या वेगळ्या झाडांची कशी पॉटिंग मिक्स बनवायची, त्या व्हिडिओला नक्की पाहाल. चॅनलवर आहे अँड स्क्रीन किंवा डिस्क्रिप्शन सगळीकडे देऊन देईल, त्या व्हिडिओला नक्की पाहाल. त्याच्यात शिकवलं आहे की वेगळ्या वेगळ्या झाडांसाठी वेगळ्या प्रकारची म्हणजे टाईप्स ऑफ पॉटिंग मिक्स कशी तयार केल्या जाते. तर सगळ्यात पहिलं आता हे फुलाचं झाड आहे, त्याच्यासाठी मी सांगून देतो आहे की हे आपल्याला अशी साधी जी माती असते, काळी माती, ती घेऊन घ्यायची आहे मित्रांनो. पन्नास टक्के ही रेती घ्यायची आहे, मग तीस टक्के वीस टक्के तुम्हाला ही कंपोस्ट घेऊन घ्यायची आहे. अजून याच्यात ॲडिशनल थोडीशी तुम्हाला जी माती असते कोणत्याही जुन्या झाडाची मित्रांनो ती टाकायची आहे. जुन्या झाडाची म्हणजे कोणते कडुलिंबाचं झाड असेल तर फार छान राहील, त्याच्या खालची माती आणून घ्याल आणि ती टाकाल. त्याच्यात मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात जेणे की आपली माती खूप चांगली राहते. तर म्हणून मग ती पण कोणत्याही जुन्या झाडाची रस्त्यावर वगैरे जे लागले असतील किंवा गार्डनमध्ये खूप जुने झाडं असतील त्यांच्या खालची माती आणून घ्याल थोडीशी आणि ती तुमच्या पॉटिंग मिक्समध्ये टाकाल, फार छान राहील. आणि थोडीशी नीमखल्ली टाकाल. नीमखल्ली माहीत नसेल तर व्हिडिओ जरूर पहा, चॅनलवर टाकलेला आहे की ही घरी कशी तयार केल्या जाते झाडांसाठी, तर ते पण तुम्हाला टाकायचं आहे. आणि मग शेणखत मी घेतलेलं आहे, कोणतेही कंपोस्ट तुम्ही घेऊ शकता, चालून जाईल. मग हे चांगल्याने मिक्स करायचं आहे मित्रांनो. आणि आता याच्यातच आपण आपल्या या झाडाला लावू. मित्रांनो समजा तुम्ही झाडं वगैरे खूप वर्षांपासून लावत असाल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, हे झाड तुम्ही जसं काढलं मग याला पाण्यात टाकून द्यायचं आहे. चांगल्याने याची पाण्यात डुबवल्यानंतर पूर्ण माती साफ होऊन जाईल. आणि ही लाल माती मित्रांनो खूप खराब असते झाडांसाठी, जी आपली महाराष्ट्रातली काळी माती आहे ती फार छान असते, तर मग ही लाल माती चांगली नसते म्हणून आपल्याला याला रिप्लेस करायचं आहे आपली जी काळी माती आहे त्याच्याशी. मग पॉटिंग मिक्स तर आपण सांगितलाच, तो सहावा पॉईंट होता. सातवा पॉईंट आहे की जसंच आता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून राहिलो, हे काळं काळंसं तुम्ही छोटा पॉट पाहू शकता, एक छोटीशी कुंडी दिसत असेल काळीवाली. शक्य असेल मित्रांनो तुम्हाला जमत असेल जास्त मुळं न तोडता तर याही कुंडीला हटवून द्याल. खूप वेळा काय होते, खूप जास्त पाणी टाकलं आपण कुंड्यांमध्ये तर याच कुंडीमध्ये ते सडते, प्लास्टिकची असते, चिपकून राहते, म्हणून खूप वेळा फंगसचे प्रॉब्लेम्स किंवा जे आपले झाड खराब होऊन सडून जातात ते याच्यामुळे होते. तर तू शक्य असेल मित्रांनो तर याही जी तुम्ही ही काळीवाली छोटीशी ही कुंडी पाहू शकता यालाही नक्की हटवून द्याल. आणि मग याला चांगल्याने पाण्यात डुबव डुबवायचं आहे, अजून चांगल्याने धुवून घ्यायचं आहे. पण एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्ही रिपोर्ट करत असाल किंवा खूप हिवाळा आहे त्याच्यात रिपोर्ट करत आहे तर मग असं पाण्याची स्टेपला स्किप कराल. हलकी फुलकी जी माती आहे ती झाडाला राहू द्याल, फक्त जेवढी तुम्ही शक्य असेल आजूबाजूची माती काढाल आणि मग डायरेक्टलीच झाडाला लावायचं. ही जी पाण्याची स्केप स्टेप आहे मित्रांनो ही स्किप करायची आहे, खूप जास्त ऊन असेल तर. आता मित्रांनो आपण काही केअर टिप्स बघून घेऊ. सगळ्यात पहिले मित्रांनो पॉट सिलेक्शन सांगतो. थोडा जो आपली जे मागचं कुंडी होती त्याच्यापेक्षा तुम्हाला थोडं मोठीच कुंडी घ्यायची आहे या झाडासाठी. ही पहिली टिप होती. दुसरी आहे की ड्रेनेज होल्स असले पाहिजे मित्रांनो, चांगल्याने छिद्र बनवून घ्याल. तिसरी टिप आहे की जे आपले प्लांट आहे त्यांना थोडंसंच पाणी टाकाल, जे झाडं आहे आपल्याला जेव्हा रिपोर्ट करायचं आहे त्याच्या पहिले जास्त पाणी नका टाकाल, ते आपल्याला म्हणजे लवकर काढता नाही येणार, इझी नसणार ते आपल्यासाठी, तर हलकंसंच पाणी टाकाल, थोडीशी माती कडक असली पाहिजे. चौथा मेथड आहे टॅप मेथड, म्हणजे थोडंसं आपल्याला आजूबाजूनी पटकून वगैरे झाडाला हळूच पुल करायचं आहे, जास्त एकदम जोरदार खिचायचं नाही, याला ट्रान्सप्लांट शॉक लागू शकते झाडाला.
पाचवा पॉईंट आहे की जे पण मित्रांनो आपण मुळं काढले तर त्याच्यातले जेही का काळे असतील, काळे मुळं, सडलेले मुळं किंवा डॅमेज रूट्स जे असतील ते सगळे मुळं मित्रांनो आपल्याला कापून घ्यायचे, झाडापासून हटवून टाकायचे. सहावा पॉईंट आहे मित्रांनो की याला खूप जास्त मातीच्या आतमध्ये बघू शकता मी वर ठेवलेलं आहे, तर असं वरच राहू द्यायचं, जास्त आतमध्ये नाही दाबायचं आहे. यानी रूट हे जे असतात आपले रॉट रॉटनिंग होऊ शकते, म्हणजे आपले जे मुळं आहे किंवा आपली जी स्टॅम्प आहे ती सडू शकते, म्हणून मग आपली ही जी फांदी आहे ती थोडीशी वर असली पाहिजे. तर जी झाडाची फांदी आहे ती जास्त आतमध्ये तुम्हाला नाही दाबायची. अजून मित्रांनो याला जास्त कोणते खत नाही टाकायचे आहे तुम्हाला पंधरा वीस दिवस तरी, मग तुम्ही खत टाकू शकता. आठवा पॉईंट आहे, याला रिपोर्ट केल्यावर थोडेसे जे पिवळे वगैरे होतील पानं मित्रांनो, थोडेसे लीव्ज वगैरे ड्रॉप होतील, पण काळजी नका घेऊ, ते थोडंसं ट्रान्सप्लांट शॉकमुळे होते, आपलं झाड चांगल्याने उगून जाईल. मग मित्रांनो एक स्पेशल पॉईंट आहे नववावाला, तो आहे की याला रिपोर्ट तुम्हाला केव्हा करायचा आहे, म्हणजे या झाडाला नवीन कुंड्यांमध्ये केव्हा लावायचं असते. समजा मित्रांनो आपण सकाळी लावू शकता चार पाच सहा वाजता सकाळी, तर सकाळी तुम्हाला झाडला लावायला पाहिजे, तर खूप चांगलं राहील, तुमच्या झाडाला ट्रान्सप्लांट शॉक नाही लागणार. किंवा मित्रांनो संध्याकाळी लावू शकता जेव्हा सूर्य सूर्य वगैरे खूप कमी असेल, म्हणजे डायरेक्ट सनलाईट बर्निंग अशी सनलाईट नसेल दुपारसारखी, तर मग तुम्ही संध्याकाळी पण मित्रांनो झाडाला लावू शकता, फार छान राहील. सकाळी किंवा संध्याकाळीलाच तुम्हाला रिपोर्ट करायला पाहिजे, यांनी तुमचे झाडं खूप चांगले राहतील, अजून त्यांना ट्रान्सप्लांट शॉक नाही लागणार. मग मित्रांनो दहावा पॉईंट आहे की ॲब्सेंट सॉल्ट यूज करायला पाहिजे. समजा तुम्हाला ॲब्सेंट सॉल्ट माहीत नाही आहे काय आहे, अजून झाडांमध्ये कशी वापरल्या जाते, तर माझा व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की पहा. तर ते तुम्हाला पाण्यामध्ये एक लिटरमध्ये एक चमचा टाकायचा आहे आणि चांगल्यानी त्याचंच पाणी तुम्हाला झाडाला टाकून द्यायचं आहे, याने ट्रान्सप्लांट शॉक नाही लागणार आणि तुमचं झाड मरणार नाही. आणि मित्रांनो मग याला शेडमध्येच ठेवायचं आहे चार पाच दिवस. जसं पाहू शकता हे माझं शेड एरिया आहे, तशा शेडमध्येच तुम्हाला ठेवायचं आहे झाडाला. अजून जसंच मग मित्रांनो झाडाला नवीन कळ्या आल्या असतील किंवा न नवीन पानं दिसत असतील तुम्हाला, जसेच झाडाला नवीन ग्रोथ दिसली की मग तुम्ही याला आपलं जे उन्हात आहे फुल सनमध्ये शिफ्ट करू शकता. तोपर्यंत मित्रांनो शेड एरियामध्येच ठेवायचं आहे झाडाला. अजून काही पॉ पॉईंट्स आहे मित्रांनो, जे आपलं झाड होतं तुम्हाला सेंटरमध्ये ठेवायला पाहिजे. सेंटरने खूप चांगली ग्रोथ होते आणि पाणी टाकायलाही सोपी होते, अजून आपल्याला खुरपी पण खूप चांगल्याने करता येते, म्हणून मग सेंटरमध्ये तुम्हाला झाडाला लावायचं आहे. अजून याच्यासाठी स्मॉल तुम्ही बघू शकता मी लहानच पॉट्स घेतलेले आहे, म्हणजे लहान कुंड्या घेतल्या. त्याचं रिझन पण आहे, जास्त मोठी कुंडी घ्याल तर ते चांगलं नसेल झाडासाठी, म्हणून मग लहान कुंड्यापासूनच तुम्ही सुरुवात करा. जसं आता जास्वंदाला मी लहान कुंडीमध्ये लावलं आहे, त्याला फुलं चांगले लागतील. समजा मोठ्या कुंड्यामध्ये लावले असते तर तेवढे जास्त फुलं मिळाले नसते, म्हणून हे पॉटचंही एक पॉईंट चांगला आहे. झाडाला शेड एरियामध्ये ठेवाल आणि ॲब्सेंट सॉल्ट नक्की वापराल. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला कोणते आपण झाडं नर्सरीपासून आणले असतील किंवा आपले जे जुने झाड असतील नवीन कुंड्यामध्ये आपण लावत असाल, तशा प्रकारे तुम्हाला लावायचे मित्रांनो. कधीच तुमचे झाडं खराब नाही होतील किंवा कधीच नाही मरतील.
कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो, व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आपण झाडासंबंधित प्रश्न विचारण्याकरता, तर त्याची लिंक मी कमेंट अजून डिस्क्रिप्शन बॉक्स दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित काही प्रश्न विचारायचे आपण विचारू शकता. आता स्क्रीनवर मित्रांनो ॲब्सेंट सॉल्टचे व्हिडिओ येत असतील, त्याला क्लिक करून पाहू शकता, किंवा तुम्हाला कोणते खतांचे व्हिडिओ पाहायचे आता स्क्रीनवर येत असतील त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओजला नक्की पाहाल. धन्यवाद.